सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळ सकाळ मोटर चालू केली, दोनच वाफा भिजवायचं राहिला. पाणी सोडलंय बापूंनी खालच्या ह्याच्यात. हो का, थोडं कमी करते म्हणजे पाणी वर जाईल. दोनच वाफा राहिल्या भिजवायचं. पाणी विहिरीत पण महागारी सोडलेलं असतं. हो का? ए दा बाळा, वर पाणी येतंय का बघ रे, कॉक फिरवलाय तिथं. इथं वापर राहिले दोन मेथी भिजवायचं, नाही तर मग विहिरीतला कॉक फिरवाय मला. पण मला सांग, विहीर मग गच भरली आणि बापूवर तिकडं मकत दारी धरते आता. आणि मग म्हणलं दोन वाफ भिजवायचं राहिल्यात, पळ लवकर. तिथला पण कॉक फिरवला, मकवानाचा कवळा पण काढलाय. आता हे तर कॉक फिरवाय आल्या म्हणलं. हे गुरांचं मकवान इथलं तुम्हाला माहिती आलंय का बघते पण. आलंय का ग? किती झालाय? गुरांचं आवरलं, गुरं बांधले ती सगळं बांधले. तेवढं थोडंच राहिलं होतं एकच. अजून दोन वाप मेथी टाकायची, ते आज टाकून भिजवायचे सकाळ सकाळ. अरे अरे ए बावळट, मेथी टाकली त्यात.
माझं पाय भरलं की
हिला लय नाही कुत्र्यागत हाणाय आली आता.
मला काय माहिती.
आलं आलं, उली उली येते. पाचाला असंच भिजल. खालच्या विहिरीत निम्म जाते. छान. अजून घरात काय चाललंय सासूबाईंचं आमच्या बघायचंय. एवढा वाफा भिजू जाऊ द्यावं. कसं मस्त दिसतंय सकाळ सकाळ. तिकडची मेथी तर बघा. पाच मिनिट 2 मिनिटाचं राहिले. आणि इकडं मोटर बंद करायची, कालवा चालला हिरीव निसता. थांबा नो, बंद करायची. काकाला सांग तिथलं बटन दाबायला. एवढा एवढा वाफा राहिला या, मग झालंच.
खाल्लं जा दररोज.
ते वर लाईट जाती, 9ला लाईट जाती. हो सगळी हिरील राखान बसल्या ते. हो तिथलं बटन बंद करायचं. पप्पा कुठे गेलेत? पप्पांना सांग की.
नीट बांधू दे.
हो का?
अगं नाही भेटत. हे ते मोटर बंद कर.
आणि हो का, इथं बटन आहे. एवढा एवढा वापर राहिलाय.
अगं नाही भेटत, ती बांधू दे.
काय झालं?
ए, नीट बांधून जाईल.
इकडं आण.
लका मम्मी तर लई जल्दी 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 काम झालं या. होय मम्मी, इतकं फास्ट फास्ट का काम करते या?
ओरडते बाया, काय करते. सकाळचं सगळं एक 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 करायचं पटापटा पटापटा. परत ना लय उशीर झाल्या काम करू वाटत नाही, म्हणून चाललंय सगळं.
हां.
म्हणलं आधी घरात जायच्या आधी बाहेरचं सगळं करत करत म्हणलं कपडे धुवावती, कपडे धुवून वाळू घालावती. तुमची आंघोळ झाली म्हणलं आता शाळेची पड्डेशी मी उरका. दूध घेऊन येते का? झाली की आता सगळं तुझं आवरून?
मला पाठ करायचे आता.
किती उशीर झालाय. बापूंला उशीर होईल, बापू शेताला गेले तर.
बरे, गाडी घरी असती तर लगेच गेली असती.
मी गाडी आहे तिकडं, तर असू द्या. थोडं राहिलं, एकच शर्ट राहिला धुणं धुवायचा. अजून स्वयंपाक काय चाललंय बघायचा आहे. असू द्या. तर मोटार बंद केली, हिथली मोटर बंद केली, आता खालची चालू आहे. बापूवर दारे धरतात ना.
मम्मी, फोनला स्टँड लावून व्हिडिओ काढायचा. फोनला स्टँड लावून व्हिडिओ काढायचा.
बर बर, असू दे, काढते काढते. वाढू झालं सांगत होती, अक्का कपडे धुवून झाली तरी गेला नाही. आता पण जाऊन आला असता माघारी. आता पडली चैन. रोजचीच बोंब त्या सायकल यांची, तर नको झालंय नुसतं.
सुटी असणार की.
अजून झिपऱ्या वाल्याच इथं.
ते आता टाईल कवा काढायची, पुसायची का?
उरक पाडदेशीने का म्हणलं की कटाळाच येतोय नुसता. जा चहा मांडायचा, सकाळ धरणं चहा नाही.
आजीने माझं रिबीन लावलंय.
किती वाजले आज?
आजीने माझं रिबीन लावलंय.
दूध आणायचा, दूध आणायचा कटाळा आला. आजीने काय
माझं रिबीन लावलंय.
मग दुसरी दोन जोड आणलं होतं रेबनाचं. जा
आणि तुला लावायचं असलं तर लगेच देते.
नको.
हा, मी लावले आपलं, माझे केस लय पुढे येते.
जारचं पाणी घे चल. असून दे, आजीला भार दिसतंय या.
बरं दिसतंय.
मग काय, आजीने रिबीन लावलंय. थांबा तुम्हाला दाखवते. रंगीत रिबन आणू का आता तुम्हाला?
हा ना, रंगीत आण.
कसला आणू, लाल आणू का चॉकलेट आहे?
कसली बी आण, तुला पसंत तसली.
कसं पांढरं लय मळतं ना, आणि पांढरं पुरींच्या शाळेचं आहे ना, त्याच्यामुळे हे.
आपली नाही तीच म्हणून आपली गुदावती.
मग काय तर. आणि हो का भाकरी झाल्या तर झाल्याच समजायचं. बाहेरचं कामावर आत्याच्या पार भाकरी झाल्या.
दे, मी जेवून घेते म्हणजे पाठ करायला.
आणि हो का झालंय बरं का. हो का छान असा भात झालाय. परत ना इकडं वरण झालंय, भेंडी पण केली, थोडीशी भेंडी केली. लय नव्हतं मग भेंडी म्हणून वरण केलं मस्तपैकी असं.
बाकी भाजी राहिली अजून.
आणि भाजी पण आहे. आता मला ती साखर डबा दिला असता तर बरं झालं असतं बाळा. सकाळपासून लय काम झालंय छान असं. आधी जा डोकं विचारून ये, उठ.
विचारते चांगलं काही.
विहिरीत पवली आणि रोज केस वली येड्यासारखी.
ती पाणी सुद्धा आणलं नाही आता ही पवा.
होय ग. किती पेपर आहेत आज?
दोन.
कुठला कुठला?
हिंदी आणि सायन्स.
हिंदी सायन्स. सायन्स म्हणजे काय त्यात?
विज्ञान.
हा मग तसं सांग ना, विज्ञान.
हळूच.
लय बाया काल त्रास झाला. पैसे काढाय गेली पण ही नाही ती नाही ती नाही ती नाही. पैसे तर जमा झाले तर इथं नुसतं हिंडून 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 पाच दुकानात या दुकानात त्या दुकानात त्या दुकानात त्या दुकानात नुसतं नको केलं आणि शेवट नाही तर पैसा मिळलं. माणसाला हिंडून हिंडून आणा पाण्याची बिगर आणा पाण्याचं हिंडून हिंडून कटाळा येऊन गेला.
लय कागद गोळा करायला सांगतात. आमच्या आत्याचं पॅन कार्ड कवा जन्मात कर मी कवा काढलंच नाही. आता नवीन पॅन कार्ड काढायचं, आता आता काढावंच लागन. तर असं गुड मॉर्निंग सगळ्यांना.
अरे लगा लय महाग लागू, 2-3 महिन्यासाठी जायची ऑफर.
जाऊन दे. हा, मी तर लय डोक्यातच घेत नाही.
आणि एकतर शाळा आमची झालेली नाही कुठं पहिली शाळा.
आला का घेऊन?
नाही आणलं.
काय झालं? लय छान तर त्रास होतोय. काय झालं? बसली का नाही चैन?
बसली की. हात ठेवता लगे ते नकात जात, निघत नाही चेनच.
हा बरं जा. कपडे हिथं असून द्या. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. बाय. लय झाले आता. आता करते चहा, कारण का डोकं दुखायला लागले का म्हणून काय म्हणून सकाळ सकाळी नाही डोळं हे दुखते आज.
नाही म्हणून.
डोकं दुखते, डोळ्याचा त्रास व्हायला लागलाय.
मम्मी तुला चहा.
चहा सकाळपासून चहा तरी आहे का?
हो नका.
कामच करते सकाळपासून.
पण कालच्या धरणं चहा पिती की.
कधी पिली चहा?
हो पेत असेल.
वा गुरु काय बोलती.
कालच्या तर तिने बंदच केला नाही आणि मला
पण काल प्यालता, परवा प्यालता, तेरवा प्यालता.
काय पोरं बोलते त्याचा भरवसाच नाही.
एकदाच पिलत तर असो. बाय सगळ्या.